आज आपण असं प्रोडक्ट बघतोय की जे वर्षभर आपल्याला लागणारं प्रोडक्ट आहे. आता याच्यासाठी मी पाव किलो मैदा चाळून घेतला आहे. मैदा खूप जुना फ्रीजमधला अजिबात घ्यायचा नाही, छान व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. त्याच्यात 175 ग्रॅम पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरसुद्धा चाळून घ्यायची आहे. पिठी साखर तुम्ही घरात मिक्सरवर काढायची आणि चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात कुठलेही गाठी राहत नाहीत. छान दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्ही घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालतं. कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यानंतर सगळं छान मिक्स करायचं आहे. आता यामध्ये 1.5 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे. टीस्पून कळावं म्हणून मी तुम्हाला दाखवते, मोठा आहे तो टेबलस्पून आहे. 1.5 टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे. आणि आता आपल्याला 1 टीस्पून सोडा घालायचा आहे. आता यामध्ये आपण 30 ग्रॅम मिल्क पावडर घालणार आहोत. मी काय केले, 15-15 ग्रॅमचे सॅशे आहेत ते 2 ह्याच्यात घातलेले आहेत. तुम्ही एकदम किलोनं घेऊ शकता मिल्क पावडर, तीच आपल्याला परवडणार आहे. आता सगळं छान मिक्स करायचं आहे. आणि आपलं समजलंच असेल तुम्हाला की केकचं प्रीमिक्स तयार आहे. आता केकचं प्रीमिक्स आहे, मैदा आहे म्हणल्यावर याच्यात आपल्याला प्रिझर्वेटिव्ह घालणं गरजेचं आहे. आणि ते मी पुढं तुम्हाला सांगितलेलं आहे कसं किती काही घालायचं आहे ते. हे प्रिझर्वेटिव्ह आहे, हे कसं घालायचं हे पुढं सांगितलं आहे. आता आपण काय करायचं आहे, याचे मी 2 भाग केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला 2 केक मला दाखवता येतील. आणि निम्म्या भागात मी काय करणार आहे, कोको पावडर घालणार आहे. 2 टेबलस्पून, 1.5 ते 2 टेबलस्पून घातली आहे. तुमच्या कोको पावडरच्या रंगावर, म्हणजे डार्क कोको पावडर असेल तर इथे तुम्हाला 1 ते दीड ग्रॅम हे सॉरी 1 ते 1.5 टेबलस्पून बास होईल. पण थोडी फेंट असेल तर 2 टेबलस्पून घालायला लागणार आहे. त्यामुळे ते पण तुमच्या कोको पावडरवर अवलंबून आहे. शक्यतो डार्क कोको पावडर वापरा. आता काय झालं, हे आपलं चॉकलेट केकचं प्रीमिक्स तयार आहे. 200 ग्रॅम असं मी भरते. आणि दुसरं आहे त्याच्यात व्हॅनिला पावडर घालायची आहे. आता हे पण ऑप्शनल आहे, जर बिझनेस खरंच करणार असाल तर घालायची गरज नाही आहे का, ते सुद्धा पुढं सांगते. आता काय करायचं आहे, हे 200 ग्रॅम आपण जे पॅकिंग केले ते परत अजून एका पिशवीत भरून घ्यायचं आहे. आता हे असं मी पूर्वी पॅकिंग करायचे, पण आता छोटे स्टिकर्स आपण जे आता हे लेबल आहे ना, स्टिकर, हे त्याचे आता स्टिकर्स मिळतात, ते वर चिकटवून टाकायचे.
असं आपलं चॉकलेट प्रीमिक्स आणि व्हॅनिला प्रीमिक्स तयार झालेलं आहे. दोन प्रीमिक्स इथं आपली तयार झालेली आहेत. आता तुम्हाला मी केक करून पण दाखवते याचा की काय करायचं आहे. पहिल्यांदा कुकर प्रीहीटला ठेवायचा आहे, शिट्टी आणि रिंग काढून टाकायची आहे. आता काय करायचं आहे, आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते एका तसराळ्यात काढून घ्यायचं. कृती काय लिहिली आहे हे नीट बघा आणि त्यानुसार करायची आहे. जे आपण केले ते सगळं लिहिलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला ना घरची वाटी आहे त्यानुसार सगळं पुढचं घालायचं आहे. आता त्याआधी आपण काय करूया, केक मोल्ड जो आहे त्याला आपण मी तेलच लावलेलं आहे. तुम्ही बटर असेल बटर लावू शकता, बटर पेपर घालू शकता. मी बटर पेपर घातलेलं नाही आहे, तर मैदा घालून फक्त डस्टिंग करते आहे. आपला केक मोल्ड तयार झालेला आहे. आता आपण प्रीमिक्स आहे त्याच्याकडे जाऊया. प्रीमिक्स घेतलेला आहे, घरची वाटी आहे, त्याची अर्धा वाटी आपल्याला तेल घालायचं आहे. कुठलंही उग्र वासाचं तेल वापरायचं नाही, सनफ्लॉवर ऑइल घातलेलं आहे. आणि त्याच ह्याच्यात एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी थोडं थोडं घालत मिक्स करत जायचं आहे. एक वाटी घरचं अतिशय योग्य प्रमाण आहे. घरची आपण जी रोज वाटी वापरतो, ज्याच्यात आपण आमटी घेतो ती आहे, त्याच्यानुसार आपण एक वाटी पाणी किंवा दूध असं आपण घेतलेलं आहे. तर इथं मी पहिला पाणी दाखवते घेऊन आणि थोडं थोडं करत घालायचं आहे आणि केक आपण बेक करायला ठेवायचा आहे. हा व्हॅनिला झाला. आता मी तुम्हाला व्हॅनिला पावडर का घालू नका म्हणलं, तर आपण काय करायचं आहे, जर आपल्याला फ्लेवरचा करायचा झाला तर आपण ह्याच्यात वेगवेगळे फ्लेवर घालू शकतो किंवा त्याच्यावर लिहिलेलंच आहे की तुमच्या आवडीनुसार तुम्ही फ्लेवर घाला. मग कुणाला ऑरेंज केक करायचा आहे, पिस्ता करायचा आहे, व्हॅनिला आहे, ते त्यानुसार ते फ्लेवर घालू शकतात. मी पूर्वी व्हॅनिला पावडर वापरत होते, पण खूप कॉस्टिंग त्याचं वाढत होतं. आता इथं आपल्याला आवडणारं म्हणजे मी काय घातलं याच्यात, तर ऑरेंज इमल्शन घातलं आहे अर्धा टीस्पून आणि आपण ऑरेंज केक इथं करणार आहोत. आता यामध्ये थोडंसं जरा छान रंगीत दिसावं म्हणून चेरी घातलेली आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, केक बेक करायला ठेवायचं आहे. सगळं घालून मिश्रण सगळं आपल्या केक मोल्डला घालायचं आहे आणि आपल्याला 35 ते 40 मिनटं बारीक गॅसवर प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये बेक करायला ठेवायचं आहे की आपला ऑरेंज केक तयार होणार आहे. असं तुम्ही पायनॅपल, मँगो जो फ्लेवर तुम्हाला हवा आहे तो त्याचा केक करू शकता.
बारीक गॅसवर 35 ते 40 मिनटं बेक होस तोपर्यंत ठेवा. एक 37-38 मिनटं साधारण लागली आणि मी बघितलं तर केक बेक झाला होता. 30 मिनटापूर्वी बघितलं तर तो बेक झाला नव्हता. तसंच सेम आपण काय करायचं आहे, चॉकलेट केक करून घ्यायचा आहे. प्रीमिक्स सगळं काढायचं आहे. पहिल्यांदा केक आपण मोल्ड आहे त्याला तेल लावून ग्रीसिंग करून घेतोय. आणि आता काय करायचं आहे, मगासारखंच अर्धा वाटी तेल घालायचं आहे आणि 1 वाटी पाणी किंवा दूध घालायचं आहे. मग इथं आता मी तुम्हाला दूध घालून दाखवते. मग अशी पाण्याचा वापर केला, आता इथं आपण दूध घालून दाखवते. परत थोडं थोडं घालायचं आहे, मिक्स करत जायचं आहे आणि सगळं छान मिक्स झालं की आपण परत मगासारखं 35 ते 40 मिनटं आपला केक बेक करायला ठेवायचा आहे. आता मला इथं अजून तुम्हाला एक सांगायचं आहे की इथं हा पुढं जो व्हिडिओ आहे तो सगळा शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला मी इथं कॉस्टिंग कसं काढलेलं आहे ते सगळं मी पुढं दाखवलेलं आहे की एक पाकिट किती रुपयाला पडतं आपल्याला, आपण किती रुपयाला विकू शकतो, 1 किलो मैद्यात आपली किती पाकिटं तयार होतात हे सगळं मी सांगितलेलं आहे. मग आपल्याला एका पाकिटामागं किती रुपये मिळतात हे सगळी माहिती मी तुम्हाला दिली आहे. त्यामुळं कुठंही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आता हा काय केलेला आहे आपण, मस्त किती छान झाले बघा, रिबीन कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, बरोबर आपला सगळा म्हणजे जी कन्सिस्टन्सी आहे ती बरोबर झाली आहे. वर चोको चिप्स दाखवते, हवे असले घाला, वर ड्रायफ्रूट्स घाला, तुम्हाला जे हवे ते वर घालून केक बेक करायला ठेवून द्या.
आता कॉस्टिंग काढणार आहे तर 1 किलोच्या प्रमाणात काढणार आहे, म्हणजे आपण मैदा 1 किलो घेणार आणि त्यानुसार बाकीचे प्रोडक्ट आपण घेणार आहोत.
आता कॉस्टिंग बघा.
तर मैदा 1 किलो घेतला तर 50 रुपये साधारण मी MRP धरलेला आहे, तरी तुम्ही होलसेल धरा, होलसेल प्राईज म्हणजे. ह्या 1 किलोला आपल्याला साखर लागणार आहे 750 ग्रॅम, पिठी साखर वापरायची आहे 750 ग्रॅम, 38 रुपये, 50 न आहे, 38 त्याची कॉस्ट होते. Milk powder 120 gram, milk powder साधारण 600 रुपये ते 610 रुपये किलो समथिंग असं काहीतरी आहे, तर साधारण मी 75 रुपये लिहिलेला आहे खर्च. बेकिंग पावडर 5 टीस्पून, बेकिंग सोडा 1.5 टीस्पून आणि सोडियम बेन्झाईट 1 टीस्पून. या तिन्हीचा एकूण या प्रोडक्टला लागलेला खर्च 10 रुपये साधारण मी धरलेला आहे.
आता सोडियम बेन्झाईट हे प्रिझर्वेटिव्ह आहे आणि आपल्याला 1 किलोला साधारण 1 ते 3 ग्रॅमपर्यंत प्रिझर्वेटिव्ह घालायचं असतं. मग आता आपण काय केले, मैदा आहे म्हणून आपल्याला साधारण 2.5 ते 3 ग्रॅम आपल्याला प्रिझर्वेटिव्ह घालणं गरजेचं आहे, कारण मैदा ही म्हणजे मैद्यात लगेच खराब होतो मैदा, म्हणून आपल्याला प्रिझर्वेटिव्ह 1 टीस्पून इथं घालायला लागणार आहे. 1 टीस्पून सपाट घाला तुम्ही, सपाट. ह्याचा 10 रुपये खर्च धरला आहे. पॅकिंग आणि इतर खर्च मी 7 रुपये धरला आहे. पूर्वी मला पॅकिंग आणि इतर खर्च म्हणजे पॅकिंग साधारण 2 रुपयात व्हायचं आणि इतर आपण जास्तच धरायचा, 7 रुपयाचा खर्च धरला. 180 रुपये आपलं झालेलं आहे. 180 हे आपलं एकूण कॉस्ट आली आहे. ह्या 180 रुपयात आपल्याला एकूण ग्रॅम किती होणार आहेत, तर 1880 ग्रॅम एकूण आपलं प्रोडक्ट तयार होणार. 1880 ग्रॅम म्हणजे काय, तर आपल्याला आता मी काय करायचे, 200 ग्रॅमची पाकिटं करत होते, तर 200 ग्रॅमची 9 पाकिटं इथं साधारण तयार होतात आणि परत एक 40-50 ग्रॅम समथिंग काहीतरी राहतंय. तर मी फक्त 200 ग्रॅमचंच धरलंय आणि जे काही प्रोडक्ट राहील ना त्याच्यावर लेबल लावून आपण ते कडेला ठेवायचं. परत जेव्हा प्रोडक्ट आपण करणार तेव्हा त्याच्यात हे घालून टाकायचं. मग 200 ग्रॅमची 9 पाकिटं धरलीत, मग साधारण 19 रुपयाला आपल्याला एक पाकिट पडतं. 50 रुपये जरी त्याची विक्री आपण धरली तर आपल्याला नेट प्रॉफिट 31 रुपये, ह्याच्यापेक्षा जास्तच होतो. होलसेल तुम्ही सगळं काढलं, होलसेल तुम्ही जर वापरलं तर साधारण 35 रुपये तुम्हाला मिळायला काहीही हरकत नाही. असं हे प्रोडक्ट मी खूप करून विकलेलं आहे आणि याच्यातनं खूप पैसे मिळवलेले आहेत. आता हे व्हॅनिलाचं झालं. जर तुम्हाला चॉकलेट करायचं झालं तर प्लस 5 रुपये करा, म्हणजे 55 रुपये तुम्ही विक्री ठेवू शकता आणि 5 रुपये साधारण त्याच्यात कॉस्टिंग कोको पावडरला जातील, त्यामुळे परत तुमचं मार्जिन आहे तसं 35 रुपये राहील. अशा प्रकारे हे जर तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे 1 किलो मैद्यापासनं तुम्हाला पाकिटं किती होतात काय हे कायमचं तुमच्या लक्षात राहील आणि सारखं सारखं बघायला नको, हे बघून तुम्ही तुमचं प्रोडक्ट करू शकता. हे मी खूप कष्टानं केलेलं होतं, हे तुम्हाला असंच देते, तर कोणी ना कोणीतरी याचा नक्की फायदा करून घेऊ देत. असं हे आपलं सगळं कॉस्टिंग निघालेलं आहे.
आता आपला चॉकलेट केकसुद्धा तयार झालेला आहे. किती सुंदर बेक झाला आहे बघा, किती छान दिसतोय. दोन्हीही केक आपण आता डिमोल्ड करणार आहोत आणि तुम्हाला कट करून दाखवते की आपल्या प्रीमिक्सचे केक कसे तयार होतात. खाली बटर पेपर आपण लावलेला नाही आहे बघा, तरी व्यवस्थित निघालेला आहे केक. आणि कट करून दाखवते. अतिशय सुंदर प्रोडक्ट तयार होतं. मी भरपूर भरपूर म्हणजे खूप करून विकलेलं आहे. किलोवर सुद्धा मी हे प्रोडक्ट विकलेलं आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट आवडलं, माझी रेसिपी आवडली, बिझनेस आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की ह्याचा कुणाला कुणाला तरी फायदा होईल किंवा जे खरंच बिझनेस करतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. किती सुंदर झालं आहे बघा, दाबून दाखवते बघा. आहा, अतिशय सुंदर प्रोडक्ट तयार होतं आहे. कुठंही काहीही करायची गरज नाही आहे. असं जरी करून तुम्ही विकलत तरी तुम्हाला भरपूर फायदा होईल, तुम्ही भरपूर पैसे कमवू शकाल. चला मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. मी व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत लगेच येतील. चला मग परत आता आपण भेटूया, काय करूया पुढच्या व्हिडिओला. असाच मी नवीन बिझनेस आयडिया किंवा इतर कुठलेही व्हिडिओ असतील ते घेऊन येईन.